कोल्हापुरातल्या नांदणी इथून माधुरी हत्तीन गुजरातच्या वंतारा इथं नेल्यानंतर मोठा वाद निर्माण झाला होता. यानंतर वंतारानं कोल्हापुरात येऊन हत्तीन नांदणीला नेण्यासाठी सकारात्मक असल्याचं सांगितलं. सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेनंतर नांदणी येथील माधुरी हत्तीबाबत पिटिशन दाखल करून घेण्यात येणार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. मात्र या प्रकरणी सुनावणी लांबणीवर पडली आहे. माधुरी हत्तीबाबत नांदणी मठाकडून दाखल केलेली याआधीची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली होती. यानंतर आता वंतारा, महाराष्ट्र सरकार आणि नांदणी मठानं एकत्रित पिटिशन दाखल केली आहे. या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश BR Gavai यांच्या अध्यक्षतेखालील पीठासमोर गुरुवारी सुनावणी होणार आहे. राज्य सरकार व वंतारा हे दोघे मिळून सर्वोच्च न्यायालयाच्या मान्यतेनुसार माधुरी हत्तीला सहाय्य प्रदान करणार असल्याची माहिती याआधी देण्यात आली होती. यासाठी वंतारा नांदणी येथे वंताराचे दुसरं पुनर्वसन केंद्र सुरू करणार असल्याचं वंताराकडून सांगण्यात आलं आहे. यानंतरच राज्य सरकारच्या सहकार्यानं राज्य सरकार, वंतारा व नांदणी मठ यांनी सर्वोच्च न्यायालयात पुनर्विलोकन याचिका दाखल केली. या याचिकेवर सुनावणी सर्वोच्च न्यायालयात होणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं माधुरी हत्तीला नांदणी येथील वंताराच्या पुनर्वसन केंद्रात स्थलांतरित करण्यास परवानगी दिल्यास माधुरी पुन्हा कोल्हापुरात परतू शकेल. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.